मालेगाव महानगरपालिका 17 डिसेंबर 2001ला झाली. मालेगाव महानगरपालिका होऊन जवळजवळ 25 वर्ष होत आली. नागरिकांना विविध कर जास्त प्रमाणात भरावा लागत असताना देखील मालेगावकर सातत्याने विविध समस्यांना सामोरे जात मुकाट्याने सर्व सहन करत आहे. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे, कचरा, धूळ, वाहतूक समस्या, पार्किंग समस्या, अनियमित पाणी पुरवठा आदी समस्यांमुळे नागरिक वैतागलेले आहेत. त्याचाच परिणाम म्हणून आज सामाजिक कार्यकर्ते रामदास बोरसे यांच्या नेतृत्वाखाली गुळ बाजारातील व्यापाऱ्यांनी मानवी साखळी आंदोलन करत मनपाचा निषेध करत उपरोधिकपणे केक कापून मनपाचा बर्थडे साजरा करताना मनपाचा बर्थडे शहरात खड्डेच खड्डे, मनपाचा बर्थडे शहरात खड्डेच खड्डेच्या घोषणा देऊन आपला राग त्यांनी व्यक्त केला. शहरात काही जागेवर नवीन रस्ते झाले, परंतु अल्पावधीतच तेथे देखील खड्डे पडले, तर बऱ्याच जागेवर अजून रस्तेच झाले नाही. एकमेकांना जोडणारे रस्ते नवीन ते देखील वर खाली आहेत. शहरातील विविध भागात खड्डे आम्ही इथे चित्रित केलेले आहेत. प्रचंड खड्ड्यामुळे व धुळीमुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. यावेळी रामदास बोरसे तसेच बांधकाम उपअभियंता चौरे काय बोलले बघा सविस्तर फक्त प्रबंधभूमीवर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, या महानगरपालिकेचं करायचं काय? अरे धिक्कार असो, धिक्कार असो. या अरे रस्त्यात खड्डे, रस्त्यात खड्डे.
गाडी खालीवर असं आपण बघतो इथे अत्यंत खड्डे आणि या खड्ड्यात पायसुद्धा मुरगळला जातो, व्हेकल्सला सुद्धा प्रॉब्लेम्स आहेत. ही अवस्था गुळ बाजाराची गेल्या अनेक वर्षापासून, 40 वर्षापासून ही अवस्था आहे. या रोडची ही दयनीय अवस्था आणि या रोडवर इथे गुळ बाजार आहे. इथे बाजार असल्यामुळे महिला वर्ग मोठ्या प्रमाणात इथे खरेदीसाठी येत असतात आणि इथे खड्ड्यातनं जाताना त्यांच्या पायाला दुखापत होते, गाड्यांना हे होते आणि अशा वेळेला आपण बघू शकतो हा गुळ बाजार.
हा महत्त्वाचा भाग बाजारातला. इथेच शेजारी किल्ला पोलीस स्टेशन, परंतु पोलिसांना सुद्धा यायला दयनीय अवस्था इथे होते. अशा या नागरिकांना मोठ्या प्रमाणात याचा त्रास आहे. अनेक भागामध्ये, अनेक रोडवर, अनेक जागेवर असे खड्डे आपल्याला दिसायला मिळतात. मोठमोठे खड्डे अनेक जागेवर. संकुल चौकामध्ये आपण बघू राहिलो महात्मा फुले पुतळ्याच्या या महत्त्वाच्या जागेवर इथे देखील असे मोठे मोठे खड्डे चौबाजूने आपण बघू शकतो. आणि त्यामुळे हे खड्डे वाचवण्यासाठी पहिलेच ट्रॉफिक आणि त्यामध्ये खड्डे वाचवण्यासाठी वाहन परत इकडे तिकडे होतात. कॉलेज स्टॉप, कॉलेजच्या जवळ इथे सुद्धा आता इकडनं हे बघा, हा खड्डा वाचवण्यासाठी लोक इकडनं येतात. एवढा मोठा खड्डा आहे या कॉलेज स्टॉपची. या इथे पण हे बघा आपण, हे खड्डे वाचवण्यासाठी लोक या साईडने येतात. आणि हा इथे खड्डा इकडे बघितलं तर आपण इथेही मोठे मोठे खड्डे आपण बघितलं. हा कॅम्प रोड आहे आणि या कॅम्प रोडला बघा, या इथे ही अवस्था एवढी मोठी. बाकीचा रोड म्हणजे चालायला इतका कमी रोड आहे इकडे लोकांना जाण्यासाठी, आणि लोक हा खड्डा वाचवण्यासाठी सगळे एका साईडला गर्दी करतात. हा कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्डजवळचा हा रस्ता बघा आपण, या इथे किती वाईट अवस्था आहे. इथे जर बघितलं तर लोक अक्षरशः हे खड्डे टाळण्यासाठी, या साईडचे हे खड्डे टाळण्यासाठी लोक रॉंग साईडनं सुद्धा जातात, कारण हे खड्डे इतके, त्या साईडचा रस्ता बरा आहे म्हणून लोक हा रस्ता सोडून त्या साईडनं जाण्याचा प्रयत्न करतात. अत्यंत वाईट अवस्था आहे या रस्त्याची. आणि नेहमीचा वर्दळीचा रस्ता कॅम्पकडे जाणारा मार्केट यार्डच्या समोरचा, आणि हा खराब रस्ता टाळण्यासाठी लोक रॉंग साईडने सुद्धा पर्याय निवडतात. चिखल, खड्डे, चिखल आणि खड्ड्यामुळे झालेला चिखल, अशी वाईट दयनीय अवस्था, तर वाईट अशी अवस्था या रस्त्याची. इथे हा चौक, राष्ट्रीय एकात्मता चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकांच्या समोरचा हा रस्ता, इथे आपण बघू शकतो या रोडवरती वाईट अवस्था, या रस्त्याची अत्यंत वाईट अवस्था.
खड्डा देखील या चौकात. स्वामी समर्थ मंदिराकडे जाणारा आत्ताच इकडचा हा चंदनबाला अपार्टमेंटजवळचा हा रस्ता इथे आत्ता बनला, परंतु त्याच्या पुढचा जर भाग आपण बघितला तर इथे ही अत्यंत वाईट अवस्था आहे. आता पाऊस नाही आहे, नाहीतर मग इथे पूर्ण पाणी साचलेलं असतं. इथे पाण्यामुळे लोकांना खड्डे समजत नाही, पाणी साचल्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे खड्डे आहेत. आणि इथे वाहतुकीसाठी येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी आत्ता इकडचा रस्ता झाला, परंतु हा रस्ता आणि या रस्त्याच्या मधला हा रस्ता याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात इथे खड्डे आहेत. तर ताई
रोज रस्त्यावर त्रास होतो ना, रोज कामाला येतात ते येतात, त्रास खरंच होतो ना, हा मग किती त्रास होतो.
सगळ्यांना जायला त्रास.
एक तर तुम्ही.
जर आपण बघितलं, हे स्वामी समर्थ केंद्र आहे. या केंद्राच्या बाहेर इथे भाविक, महिला भाविक वगैरे मोठ्या प्रमाणात येत असतात. आणि इथे तर अगदी इकडच्या लोकांना इकडे जर जायचं असेल त्यांना जाण्यासाठी सुद्धा काही समजत नाही की कसं जायचं. इतके मोठे मोठे खड्डे इथे आहेत. हा बघा आपण, इतकी वाईट अवस्था आहे. इथनं शाळकरी मुलं पण जातात, आजूबाजूला शाळा आहेत, मार्केट आहे आणि अशी दयनीय अवस्था या रस्त्याची आहे. अत्यंत अत्यंत हा असा म्हणजे बघा हा रस्ता म्हणजे या साईडला जर शाळेत जायचं असेल तर कसं जायचं किंवा मंदिर, इतकी वाईट अवस्था की इथून रोज येणाऱ्या जाणाऱ्यांना अक्षरशः त्यांचे कंबर वगैरे जे दुखतात, अजून वयस्कर लोकांना त्यांना अजून ते मानेचे कमरेचे सगळे त्रास याच्यामुळे सगळे निर्माण होत आहेत आणि ते वाढत आहेत.
हा जटिल समस्या पैकी हा जो रोड आहे हा बडी बाजार याला रोड म्हणतात, गुळ बाजार. 25 वर्षे होऊन मालेगाव महानगरपालिकेला झाले, परंतु अद्यापपर्यंत या व्यापारी पेठकडे महानगरपालिकेचं दुर्लक्ष असतं. गणपती उत्सव साजरा होत असताना आंदोलन करावं लागतं, कुठलाही सण उत्सव असताना आंदोलन करावं लागतं, परंतु ज्या टायमाला ते काम केले जातं अक्षरशः निकृष्ट दर्जाचं असतं. आज करा, दुसऱ्या दिवशी वाहून जातं. आमचं म्हणणं आहे का उद्या आमचा दसरा सण आहे, याच मार्गाने राम लक्ष्मण सीता रावण दहन करायला जाणार आहे, या ठिकाणी संचलन होणार आहे. अशा मार्गातनं जर लोक पडत असतील, आमच्या आया बहिणी पडत असतील, कोणी सुरक्षित नसेल तर हा मार्ग दुरुस्त करण्यासाठी काय करोड रुपये खर्च येणार आहे का? फक्त याला खर्चटून काढणे आणि याच्यावरती मुरुम टाकणे, याचं डांबरीकरण करू नका. पण नगरपालिका सबब दाखवते की इथे पाईपलाईन येणार आहे. मी तुम्हाला सांगतो, एप्रिल महिन्यामध्ये ह्या रोडची वर्क ऑर्डर निघाली आहे. त्यांनी जाणून बुजून ती पाईपलाईन लेट केली. त्यांना माहिती आहे सण उत्सवाचा काळ येईल, त्या सण उत्सवाच्या काळामध्ये आपल्याला करता येणार नाही, म्हणून जेवढं लेट करता येईल तेवढं लेट करतात.
द्या संदीप.
ह्या खोडसाळपणाच्या निषेधार्थ आम्ही आज सर्व व्यापारी, याच्यामध्ये कुठलंही राजकारण नाही, कुठलंही पॉलिटिक्स नाही, कोणाचा काही हेतू नाही. हे खड्डे बघा, याच्यामध्ये वस्तुस्थिती, मी जर बसलो तर खाली चाललो जाईल.
ब्राईटनेस वगैरे.
लक्ष मी बसून पाहतो.
थोडा खड्डे दाखवा.
हे पहा, बघा बघा आता हे बघा बघा हे खड्डे. मग हे गाव खड्ड्यात आहे का रोड खड्ड्यात आहे का महानगरपालिका खड्ड्यात आहे? हा गावचा विकास आहे. कसला विकास? गाव भकास होत चाललं. यांना जर सर्व गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे तर रोड आज 25 वर्ष होऊन सुद्धा मालेगाव शहरात पार्किंग नाही. कुठल्या नागरिकाने दाखवून द्यावं पार्किंग आहे असं, किंवा यांच्या अधिकाऱ्याने दाखवून द्यावं पार्किंग आहे असं. एवढा पैसा 1000 कोटी रुपये निधी येतो, जातो कुठे? जातो कुठे? हे फक्त मला पहान मगम राहा. आलं लक्षात? आमच्याच नाही, कमिशनर साहेबांना असं वाटतं का माझं कोणीच काही करू शकत नाही, म्हणून आज व्यापाऱ्यांना रस्त्यावर उतरावं लागलं. कमिशनर साहेबांनी सकाळी कबूल केलं का मी येतो. 3 दिवसापूर्वी PI साहेबांनी मध्यस्थी करून मिटिंग ठेवली होती का ते करणार आहे. म्हटलं साहेब हे करणार नाही. मग साहेबांनी मला परवानगी दिली आणि मग आम्ही रितसर परवानगी घेऊन या ठिकाणी आज आंदोलन करतोय.
मी उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग, मालेगाव महानगरपालिका मालेगाव.
काय म्हणाल तुम्ही आज इथे रस्त्यासाठी, रस्त्यावर जे खड्डे आहेत याच्यासाठी इथे एक आंदोलन होतं आहे. इथले गुळ बाजारातले व्यापारी जे आहेत यांनी आंदोलन केलेलं आहे. महानगरपालिकेची काय भूमिका आहे, काय म्हणाल आपण?
महापालिकेमार्फत महाराष्ट्र मसाला ते बांबू मार्केट इथपर्यंत आपला सिमेंट रोडचं काम मंजूर आहे, पण आता सद्यस्थितीत सणोत्सवाचा कालावधी असल्यामुळे खोदकाम केल्यास आणि तत्पूर्वी तिथं आपल्याला अंडरग्राऊंडची लाईन आणि पाणी पुरवठ्याची लाईन पण मंजूर आहे, ती टाकावं लागणार आहे.
थोडं जोरात.
त्याच्यानंतर आपल्याला रस्त्याचं काम करावं लागणार आहे. म्हणून आपण तुर्तास हे दिवाळीच्या कालावधीपर्यंत आपण थांबवलेले आहे. त्याच्यानंतर पूर्ण काम सिमेंट रस्त्याचं काम होणार आहे. 50 लाखाचं काम सध्या या ठिकाणी मंजूर आहे.
पण चौरे साहेब, गेले 40 वर्षापासून ही पोझिशन आहे या रस्त्याची, असं आंदोलकांचं म्हणणं आहे. इथल्या व्यापाऱ्यांना हा सातत्याने त्रास आहे. काय म्हणाल आपण? 40 वर्ष दुर्लक्षित झालेला भाग आहे.
नाही, आता या ठिकाणी आता काम मंजूर आहे, त्यामुळं हा प्रॉब्लेम आपला कायमस्वरूपी सुटणार आहे.
पण आता सण उत्सव समोर आहेत आणि त्याच्या अगोदरच हे होणं आवश्यक नव्हतं का?
ठीक आहे, इथं काहीतरी आपला थोडंफार मुरुम वगैरे टाकून घेता येईल, ते करून घेऊ.
पण त्याच्या अगोदरच याचं नियोजन का नाही झालं बा असं म्हणा.
नाही, आपण काम केलं होतं गणपतीला पण आपण इथं काम केलं, पण पाऊस जास्त होता, त्याच्यामुळे थोडेसे खड्डे झालेले होते, ते आपण दुरुस्ती करून घेऊ.
ठीक.
आयुक्त नाही, ऐका, आयुक्त साहेबांशी बोलायचं का? मी शिंदे साहेबांना आणि बच्चाव साहेबांना सांगितलं, का येत नाही? आम्ही या गावातले नागरिक नाही, आम्ही अनिवासी भारतीय आहोत का? आमची दखल का घेत नाही? का घेत नाही? इथे काय शिशमल उभं राहायचंय का? सांगा मला तुम्ही. हे एवढं फक्त JCBने खरडून टाकायचं, मुरून टाकायचं. त्यांनी मला लेटर दिलं, आता होणार नाही. अहो 22 दिवसावर दिपाळी झाली, मग केव्हा करणार तुम्ही? का
मुरुम टाकून देऊ ना.
नाही नाही, कुठे मागणी करायची आम्ही? मग पाकिस्तानात जायचं का मागणी करायला? हे देश आपला नाही आहे का? आम्ही या देशाचे नागरिक नाही आहेत का? हे व्यापारी टॅक्स भरत नाही का? का उशीर होतो? हे असे उडवा उडीचे उत्तर काय? वाचा बरं तुम्ही, याच्यात काय निमित्त केलंय बघा, कसं काय आहे, काय लावलं, हा खेळ मांडला सर्व. हा बघा हे तुम्ही तुमच्या ऐका, माझी होतं पाईपलाईन होणार आहे, मलाही माहिती आहे, ही काही नवीन बाब नाही आहे.
भुयारी गटर, पाईपलाईन,
ऐका, भुयारी गडर करा, पुऱ्या गावाची वाट लावली भुयारी गडरने.
महाराष्ट्र मसाला ते बांबू मार्केटपर्यंत पूर्ण CC road होतोय.
अहो पुऱ्या गावाची वाट लावली. आता इथे भुयारी गडर आहे का?
त्याच्यामुळे आता नाही, पण आपल्याला का
आता गडर आहे का चौरे साहेब? आता गडर आहे का? कोणाचा मर्डर झाला का इथे? मग का घाबरतात यायला? तुम्हाला काय आम्ही मारतो का? तुम्हाला काळं फासतो का? ती संस्कृती आमची नाही. आम्ही सनदशीर मार्गाने काम करून देतो. घेत नसाल मग तुमच्या पायाला मेहंदी लागली आहे का म्हणा, या इथे कमिशनर म्हणे कबूल केलं, पळून गेले का? अरे नाही, खात्री नाही करताय साहेबांच्या शब्दामुळे मी थांबलो नाही. तुम्ही तुमच्या शब्दाला विनंतीला मायपा पोलीस प्रशासन सर्वतोपरी दक्षता घेते, कायदा तुम्हालाही त्रास आहे. तुमचा मनका ढिल्ला नाही झाला ना कुठे? माझा ढिल्ला झाला, पाहून घ्या, चेक करा पाहिजे. नाही थांबा, बोल अबे माझी तुला बोल, त्याच्या 2 महिने अगोदर आम्ही करतोय. मग तुम्हाला केक कापायला काय वाटलं पाहिजे? मग तुम्ही हात लावा फक्त.
आपण बघतो की आज सामाजिक कार्यकर्ते रामदास बोरसे, सार्वजनिक सुविधा समितीचे अध्यक्ष, यांच्या नेतृत्वाखाली इथल्या व्यापाऱ्यांनी, गुळ बाजारातल्या व्यापाऱ्यांनी एक अनोखे आंदोलन केले होते. साखळी, मानवी साखळी आंदोलन आणि मनपाचा बड्डे, मनपाचे खड्डे, मनपाचा बड्डे, खड्ड्यातच झाला बड्डे म्हणून आज आंदोलन केलं आणि त्याची त्वरितच मनपा अधिकाऱ्यांनी दखल घेत आपण बघतो इथे ते शिंदे साहेब वगैरे इथे आहेत आणि त्वरितच इथे काम सुरू झालेलं आपल्याला दिसत आहेत. परंतु हे काम आता कशा पद्धतीचं होतं हे बघणं मात्र महत्त्वाचं ठरेल.
माझं नाव विनय छबू शिंदे.
हां.
विनय छबू शिंदे माझं नाव.
हां.
मी प्रभाग क्रमांक 3 येथे सहाय्यक अभियंता आहे.
ओके.
आणि सकाळी जे इथं आंदोलन करण्यात आलं खड्ड्यांसंदर्भात, तर त्या अनुषंगाने आम्हाला माननीय आयुक्त साहेबांकडून सूचना प्राप्त झाल्या. तसेच आमचे चौरे साहेब जे उपअभियंता यांच्याकडून सूचना प्राप्त झाल्या. त्या अनुषंगाने आम्ही माणसांकडून इथं खड्डे बुजून एक लेवल करून घेतलेली आहे आणि त्यानंतर याच्यावर आम्ही मुरुमची पण एक लेअर टाकून आम्ही ती लेवल करू.
पण आता एवढ्यावरच थांबणार आहात का पुढे अजून काही चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे अजून?
पुढचं ऑलरेडी हा रस्ता मंजूर आहे, तर आमचं हे सण उत्सव झाल्यानंतर तो सुद्धा आम्ही नियोजन.
किती दिवसात होईल साधारणतः?
दीपावलीपर्यंत.
हां, दिवाळीनंतर आमचं हे.
ओके, धन्यवाद.
आज दुपारी सर्व व्यापारी आणि नागरिकांनी इथे आंदोलन उभारून मनपाचा बड्डे साजरा केला, खड्ड्यामध्ये बड्डे. त्या अनुषंगाने मनपाने दखल घेऊन बरेच कर्मचारी तात्काळ उपलब्ध करून जे खड्ड्याची लेवल आहे ती लेवल एक करून हेच मटेरियल त्या ठिकाणी फैलवत आहेत. याच्यावरती मुरूम येणार आहे आणि उद्या जे संघाचं संचलन आहे, रामाची मिरवणूक आहे, ती सुरळीत पार पडण्यासाठी हे काम टेम्परवारी मनपा करत आहे. त्याच्यानंतर 22 दिवसानंतर म्हणजे दीपावली झाल्यानंतर तात्काळ मंजूर केली 3 कोटीची, ज्याच्यासाठी आम्ही आंदोलन केलं होतं, 3 कोटीची इस्लामाबादकडे जाणारी पाईपलाईन, तिचं काम चालू होणार आहे. त्याच्यानंतर वर्क ऑर्डर झालेली आहे एप्रिल महिन्यामध्ये, त्या वर्क ऑर्डरच्या अनुषंगाने हा रोड कायमस्वरूपी काँक्रीट होणार आहे, जसा बाजूचा झाला.
आपण आता समाधानी आहात या गोष्टीनं?
याच्या समाजाने आता टेम्परवारीचं एवढंच सांगितलं होतं मी त्यांना, डांबरीकरण करू नका, फक्त लेवल करा, जेणेकरून गाड्या व्यवस्थितशीर जातील आणि जाण्या येणाऱ्यांना सुव्यवस्था प्राप्त होईल, अशा पद्धतीने आपण त्यांच्याकडून अपेक्षा ठेवली होती. कारण की डांबरीकरण करणं आता शक्य नाही हे मलाही कळतं आणि डांबरीकरण झालं पाहिजे असा अट्टहास करणं का चुकीचं आहे, कारण की 20 दिवसानंतर ते सोडायचं आहे, मग पैसा वायफळ जाऊ नये म्हणून डांबरीकरण थांबवलं आणि याची लेवल करून घेतली, त्याच्याबद्दल आपल्याला समाधान आहे.
रामदास भाऊ, शहरातील अनेक विविध भागात देखील याच प्रकारे मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. अनेक शाळकरी मुलांना व त्याच्यानंतर मंदिरात जाणाऱ्या महिलांना वगैरे मोठ्या प्रमाणात नागरिकांना त्रास होतो. त्या संदर्भात देखील आपण काही बोलाल?
निश्चित या व्यापाऱ्यांनी आणि इथल्या स्थानिक लोकांनी जी जागरूकता दाखवली, जे नपाविरुद्ध आंदोलन छेडलं, तसंच जर प्रत्येक एरियामध्ये रामदास बोरसे तर काही प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही किंवा गेलं तरी हरकत नाही, परंतु तिथल्या नागरिकांनी जर आम्हाला बोलवलं आणि ती समस्या जर मार्गी लावायचा प्रयत्न आम्ही करूच आणि मार्गी लावून घेऊ एवढं आम्ही दाव्याने सांगतो. पण इथे मालेगाव शहरात प्रत्येक गोष्टीवर राजकारण केले जातं आणि त्या नागरिकांना सांगितलं जातं का काही होणार नाही, तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा, तेही करत नाही आणि दुसऱ्यालाही करू देत नाही. म्हणून या शहराची जी अवस्था बिकट झालेली आहे त्याला कारण फक्त राजकारणच आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.